गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज सकाळ सकाळ वाजले ते साडेपाच आणि बघा चंपूलाल आणि केस झाले ते, म्हणजे तेल लावले त्यामुळे चमकायला लागले चकाचक. नवरोबा सकाळ सकाळी माझ्या आधी बाजू उठलेलं आणि पाणी तापवलं आहे त्याने. म्हटलं मस्तपैकी आंघोळ करून घ्यावं आणि घराची स्वच्छता करून घेतली. आणि नंतर आले किचनकडं. किचनमध्ये गेले आणि नवरोबांसाठी म्हटलं आज स्वयंपाक जरा लेटच होणार आहे, म्हणजे मला लय काय काय बनवायचं आहे, त्यामुळे म्हटलं त्यांना दुपारी तुम्ही या जेवायला, म्हणून त्यांना चहा दिला आणि खारी खायला दिली. चहा खारी खाऊन चालले ते त्यांच्या अप्सरा पुसायला, म्हणजे अप्सराला रोज चमकवायला लागते, कारखान्याची घाण पडते त्याच्यावर, म्हणून ते गेले त्यांच्या वाटेनं. आणि म्हटलं आता लय दिवस झाला आपण चहा तर काय पित नाही, कॉफी करून प्यावं. कॉफी केली एक कप मस्त अशी आणि बसले प्यायला. कॉफी पिते तोपर्यंत बाहेर यायला लागलाय आवाज, माझ्या अप्सरा हो लागले ते ओरडायला.
ए बया, कॉफी नंतर पी, आधी आम्हाला धान्य टाक.
बघितलं का आमच्या अप्सरा कशा ऑर्डर सोडते त्या. मग आता म्हटलं कॉफी पिऊन आपल्या आपल्या कामाला लागावं. आज सासूबाईंसाठी ना खास स्वयंपाक बनवायचा होता मला. आज कुठेतरी जाणार होतो आम्ही, म्हणून म्हणलं सासूबाईंना जे आवडते ते ना पदार्थ ते ते बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी टोमॅटो, बटाटा, कांद्याची पात, कांदा, फ्लावर आणि मिरची कट करून घेतली. भरणीतलं इंद्रायणी तांदूळ काढून घेतलं आणि चांगलं चोळून चोळून स्वच्छ धुवून घेतलं. आणि बघू शकता किती भाज्या मी कटिंग केलेल्या आहेत त्या. आमच्या सासूबाईंना व्हेजिटेबल पुलाव माझ्या हातचा लय म्हणजे लय आवडतो. त्या म्हणतच असते त्या कसला भारी बनवतेस, काय काय टाकतेस कोणास ठाऊक. तर मस्तपैकी सगळ्या भाज्या टाकून घेतल्या, मसाला टाकलं आणि तांदूळ भाजून घेतला, त्याच्यामध्येच पाणी टाकलं आणि तीन शिट्ट्या मारून घेतल्या कुकरच्या. आणि तुम्हाला जर ह्याची फुल रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या गावरान एक अस्सल चव या यूट्यूब चॅनलवरती मी टाकलेले व्हेजिटेबल पुलावची रेसिपीची लिंक मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, तिथं जाऊन तुम्ही बघा. पुलाव करून घेतला आणि नंतर पावट्याचं कालवण केलं एकदम झणझणीत, आणि त्याची पण लिंक मी टाकते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. चनूला पावट्याचं कालवण शिजते तोपर्यंत आळूच्या वड्या रोल करून घेतलं आणि ते पण उकडायला ठेवलं. ते शिजतंय तोपर्यंत म्हटलं पीठ मळून घ्यावं. पीठ पण मळून झालं आणि तोपर्यंत आल्या सासूबाई, घुगऱ्या पण कर आणि आंबील पण करायची आहे म्हणून. आणि मी म्हटलं हे पण बनवायचं आहे वी, आधीच स्वयंपाकाचा मी लय घाट घातलाय, त्यात आणि अजून एक भर असू देल म्हटलं चला. आंबीलसाठी ज्वारीचं पीठ पातळ करून घेतलं आणि नंतर पातेलं ठेवून आंबील मस्त अशी फोडणीची तयार केली आहे बरं का. ह्याची पण रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, ह्याची लिंक माझ्या चॅनलवरती मी अपलोड केल्या. आणि नंतर तवा चढवून घेतला आंबील झाल्यानंतर आणि मस्त अशा वाड्या करून घेतल्या. सासूबाई बोलल्या होत्या दहा वाड्या कर, म्हटलं एवढ्या कशाला.
तर सासूबाई म्हणल्या कर म्हटल्यावर करायचं, जास्त विचारायचं नाही. बरं बाबा म्हटलं करूया. दहा वाड्या करून घेतल्या. तवा गरम होताच आणि पीठ पण चांगलं मुरलेलं म्हणून चपात्या पण लागलीच उरकून घेतल्या. आणि नवरोबा पण येणार होते जेवायला. गरमागरम जेवण तयारच झालेलं, म्हटलं कवा येते ते काय माहीत. उकडून घेतलेल्या आळूच्या वड्या थंड झालेल्या म्हणून त्या पण कटिंग करून घेतल्या आणि घुगऱ्या शिजत घालायला ठेवल्या. तोपर्यंत गॅसवरती तेल गरम करून सासूबाईंची सगळ्यात फेवरेट गोष्ट म्हणजे मिरची भजी, ती पण करून घेतली. मिरची भजी झाल्यानंतर आळूच्या वड्या पण मी जी कापून घेतलेल्या होत्या त्या तळून घेतल्या. कुरकुरीत तळायच्या त्या बरं का. आणि मिरची भजीची आळूच्या वड्याची रेसिपीची पण मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. ह्या कोंबड्याची खरंच गोळी चुकल्या बरं का आज. कवा पण आरोळी द्यायला लागलाय, कुठं जाईल तिकडे ह्याचाच आवाज येतोय. तोपर्यंत सासूबाई बोलल्या झालं का नाही तुझं, तर होय होय झालंय म्हटलं. आणि सगळं आवरून घेतलं, म्हणजे डबा सगळा भरून घेतला. एका डब्यात पावट्याचं कालवण घातलं, म्हणजे एक दोन तीन जण जास्त जीव शकते ती काय सांगावं म्हणून जरा जास्तच घातलं. पुलाव केलेला होता तो घातला एका डब्यात. आणि तुम्हाला माझ्या वेगवेगळ्या टिफिनचे सिरीज जर बघायचे असतील तर माझ्या गावरान एक अस्सल चव या यूट्यूब चॅनलवरती जावा, तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचं आयडियाज मिळतील डबा मी कसा भरते याची. एका डब्यामध्ये आळूच्या वड्या आणि भजी एकाच डब्यामध्ये कोंबली आणि एका डब्यामध्ये चपात्या घालून घेतल्या, मऊ लुसलुशीतच झालेल्या. आता हे सगळं तर डबं भरून झाले. ती डब्याची कडी घेतली आणि पावट्याचा कालवणाचा डबा घेतला. त्यावरती मी एक पिशवी ठेवली प्लॅस्टिकची, म्हणजे काय होईल माहिती आहे का, जर डबा हलला वगैरे तर त्यातलं कालवण बाहेर येणार नाही म्हणून डब्यावर डबं ठेवून दिलं सगळं. आणि बघा भजी कशी बाहेर बाहेर यायला लागली ती. म्हटलं बसा की गपगारवाणी. मग एका डब्यामध्ये वाड्या आणि दही भात घेतला मिक्स करून, तो पण डबा पॅक करून घेतला आणि त्यामध्ये एक तुळशीचं पान ठेवलं. आणि अजून एक डब्यामध्ये मी घुगऱ्या शिजवलेल्या होत्या त्या घालून घेतल्या, तो पण डबा पॅक करून घेतला. आणि सासूबाईंना बोलावलं, झालं बाबा एकदाशी घेऊन जावा हे सगळं. आणि मस्तपैकी आवरून घेतलं. आणि आम्ही कुठं जाणार होतो आणि सासूबाईंच्या आवडीचं जेवण मी कशासाठी बनवलं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझा पुढचा ब्लॉग तुम्ही बघा. आणि तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.